हे कविते तुझं ऐसे बळ पाहिजे, हे कविते तुझं ऐसे बळ पाहिजे, पत्थरालाही बघा आली कळ पाहिजे, कुणी बांधो लाख सूर्य दावणीला, एक काजव्यांची चळवळ पाहिजे. आणि ही काजव्यांची चळवळ निर्माण करणारे आपले प्रवीण दादा आणि त्यांच्या शब्दवेलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. आणि हा शब्दवेलचा जो वटवृक्षामध्ये रूपांतर करत आहे, या प्रवीण दादांच्या मेहनतीसाठी दोन ओळी फक्त, की उघड्या अंगाची किंमत समजण्या उभा थंडीत पाहिजे, उघड्या अंगाची किंमत समजण्या उभा थंडीत पाहिजे, देव आहे कष्टामध्ये कशाला उभा दिंडीत पाहिजे. आणि पोचतो यशाचा शिवाजी सुखरूप गळावर, पोचतो यशाचा शिवाजी सुखरूप गळावर, फक्त मेहनतीचा बाजी उभा खिंडीत पाहिजे, फक्त मेहनतीचा बाजी उभा खिंडीत पाहिजे. म्हणजे Facebook, WhatsApp, Twitter, Insta, Messenger, status, story, like, comment, share, copy, inbox, वा दादा अप्रतिमताई, निशब्द, सनसनीत, भिडलं लागलं, वरचा प्यारा खालून दुसरी ओळ, चॅट, डीएम, रिप्लाय, ब्लॉक, तुका म्हणे उरलं एवढ्या पुरता. म्हणजे काळ बदलला, वेळ बदलली, बदलले नारी नर, घरी कोणी कुत्र विचारेना मात्र फेसबुक वरती सर. काळ बदलला, वेळ बदलली, बदलले नारी नर, घरी कोणी कुत्र विचारेना मात्र फेसबुक वरती सर. आणि ऐंशी वर्षाचा म्हाताराही करते फेसबुक वरती सेटिंग, आणि छटाक छटाक पोरं करते किलो किलो न चॅटिंग. आणि मेकअपची ही गरज नाही असे लावी फिल्टर, सोळा वर्षाची दिसते बघा पन्नाशीची नार. आणि काळ बदलला, वेळ बदलली, बदलले नारी नर. असं एक छोटी फक्त कविता घेतो. त्या कवितेआधी फक्त आता थंडी आहे माहित आहे, तरी हात खुलून टाळ्या द्या, कारण की एका कलाकाराला टाळ्यांचं महत्व असते. कारण की दुल्हन बिना बालिके, दुल्हन बिना बालिके, जीजा बिना साली के, रस्ता बिना नाली के, दोस्ती बिना गाली के, मंदिर बिना काली के, चौक बिना मव्वाली के, गाना बिना कव्वाली के और त्योहार बिना दिवाली के जैसे अधूरा रहता है, उसी तरह एक सच्चा कलाकार बिना ताली के अधूरा रहता है. एक कविता घेतो, कवितेचं शीर्षक आहे लिहावी कविता. तिच्या बटांवर लिहावी, तिच्या बटांवर लिहावी, तिच्या ओठांवर लिहावी, तिच्या बटांवर लिहावी, तिच्या ओठांवर लिहावी, उपाशी असणाऱ्या त्या पोटांवर लिहावी, कधी चिल्लरवर कधी नोटांवर लिहावी. लिहावी कविता पाना फुलावर लिहावी, हिरवळीवर लिहावी, पाना फुलावर लिहावी, हिरवळीवर लिहावी, बाप लटकला त्या बाबळीवर लिहावी, कधी माणसाच्या घसरलेल्या पातळीवर लिहावी. लिहावी कविता सुचलं त्यावर लिहावी, बोचलं त्यावर लिहावी, सुचलं त्यावर लिहावी, बोचलं त्यावर लिहावी, पटलं त्यावर लिहावी, वाटलं त्यावर लिहावी, जे जे मनात दाटलं त्यावर लिहावी. लिहावी कविता कधीतरी एखादी अशी लिहावी कविता, लिहावी कविता तमाशातल्या नर्तकीच्या चाळावर, तमाशातल्या नर्तकीच्या चाळावर, कीर्तनातल्या वारकऱ्याच्या टाळावर, वावरातल्या नांगराच्या फाळावर आणि बदलत जाणाऱ्या या काळावर.
वावरातल्या नांगराच्या फाळावर, बदलत जाणाऱ्या या काळावर, विधवेच्या बिनकुंकाच्या भाळावर, प्रेयसीच्या ओठावरच्या तिळावर, विधवेच्या बिनकुंकाच्या भाळावर, प्रेयसीच्या ओठावरच्या तिळावर, कोकणातल्या हिरव्या रानमाळावर आणि विदर्भातल्या जहरी दुष्काळावर. कधीतरी एखादी अशी लिहावी कविता, जीवनाचा सार जगण्याचा आधार व्हावी कविता, जीवनाचा सार जगण्याचा आधार व्हावी कविता, अन्यायाचा प्रतिकार दांभिकतेवर वार व्हावी कविता, शाहू फुलेंचा विचार छत्रपतींची तलवार व्हावी कविता, कधीतरी रसिकांच्या काळजाच्या आरपार व्हावी कविता, कधीतरी रसिकांच्या काळजाच्या आरपार व्हावी कविता.